नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. सर्वप्रथम सर्वांना गुढीपाडवा व नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण गुढीपाडवा स्पेशल बघणार आहोत साखरेची गाठी. सर्वांच्या घरी गुढ्या उभारल्या जातात, त्या गुढीला नैवेद्य म्हणून साखरेची गाठी दाखवली जाते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. साखरेची गाठी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे. ग्रॅममध्ये बघितलं तर हे अडीचशे ग्रॅम साखर आहे. शक्यतो गाठी बनवताना पांढरी शुभ्र साखर घ्या, काळपट साखर घेऊ नका. त्यानंतर एक इनोचं शाशे आहे. आपल्याला एवढं इनो नाही लागणार, अर्धा चम्मचच इनो वापरणार आहोत आपण. दोन चम्मच दूध. साखरेच्या गाठ्या बनवण्याच्या आधी आपल्याला काही गोष्टीची तयारी करून घेणार आहोत आपण. त्यासाठी एका प्लेटला ऑइल लावायचं. आपण यामध्ये गाठ्या सेट करणार आहोत. आता या प्लेटमध्ये जाड दोरा सेट करून घेऊया. त्यानंतर इथे मी काही छोटे छोटे वाट्या घेतलेल्या आहे गाठी सेट करण्यासाठी. या वाट्या पण आपण ऑइलने ग्रीस करून घेऊया. आता या वाट्यामध्ये पण आपण दोरा सेट करून घेऊया. दोरा पूर्ण तळापर्यंत जाईल असं सेट करायचा. आता आपल्या ह्या वाट्या पण सेट झाल्या. आता आपण साखरेच्या गाठी बनवण्यासाठी लागणारा पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर स्टीलचं पातेलं ठेवलं. आता यामध्ये साखर ऍड करून घेऊया. पाक बनवण्यासाठी स्टीलचं पातेलच यूज करायचं किंवा नॉनस्टिक पॅन यूज करायचा. आपण जर ॲल्युमिनियमचं भांडं घेतलं तर आपला पाक काळा पडण्याची शक्यता असते. आता इथे ज्या वाटीने मी साखर घेतलेली आहे त्याच वाटीने मी अर्धी वाटी पाणी घेणार आहे. आता आपल्याला इथे चांगला घट्ट होईपर्यंत पाक शिजवून घ्यायचा आहे. पाक शिजवताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची, म्हणजे फास्ट प्रोसेस होईल आणि पाक पण पटकन घट्ट होईल. गुढीपाडव्याच्या दिवशी साखरेच्या गाठीचे खूप महत्त्व असते. गावाकडे लहान मुलांना कडे दिले जाते तर लहान मुलींना गाठ्या दिल्या जातात. आता तुम्ही बघू शकता आपली साखर मेल्ट झाली, आपल्या पाकाला पण उकळी आली, पण अजून आपला पाक तयार झाला नाही. आपल्याला इथं बंद गोळीचा पाक तयार होईल इथपर्यंत पाक शिजवून घ्यायचा आहे. बंद गोळीचा पाक कसा ओळखायचा मी ते तुम्हाला पुढे दाखवतेच. आता या स्टेजला आपण दूध ऍड करून घेऊया, म्हणजे आपल्या पाकावरची मळी निघून जाईल आणि पाक एकदम काचेसारखा पांढरा शुभ्र तयार होईल. दूध ऍड केल्यामुळं साखरेमध्ये जी घाण असते ती सहज निघले जाते.
आता तुम्ही बघू शकता तिथे आपल्या पाकाला फेस यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण हा वरचा फेस काढून टाकूया. हे बघा, दूध ऍड केल्यामुळे किती घाण निघत आहे साखरेमधून. आता तुम्ही बघू शकता आता आपला पाक किती घट्ट झालेला आहे. साईडला साखर पण जमायला सुरुवात झाली. याचा अर्थ असा आहे की आपला पाक तयार झाला. आपला पाक तयार झाला की नाही कशाने ओळखायचं मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे छोटीशी वाटी घ्यायची आणि त्यामध्ये या पाकाचे दोन तीन ड्रॉप टाकायचे. हे बघा, आपल्या पाकाची सहज गोळी बनत आहे. यालाच बंद गोळीचा पाक म्हणतात. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आता या स्टेजला आपण इनो ऍड करून घेऊया. इनो ऍड केल्यामुळे खस्ता गाठे बनतात. तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही बेकिंग सोडा पण ऍड करू शकता. आता आपण गाठ्या बनवायला सुरुवात करूया. ही प्रोसेस फास्ट करायची. आता या प्लेटमध्ये अशा प्रकारे गाठ्याचं मिश्रण ऍड करून घ्यायचं. त्यानंतर वाट्यामध्ये पण आपण गाठ्या सेट करून घेऊया. सेंटरची गाठी मोठी बनवायची, त्यासाठी मी इथे मोठी वाटी घेतलेली आहे. घरच्या घरी आपण खूप कमी साहित्यापासून आणि खूप कमी खर्चामध्ये भरपूर गाठ्या तयार करून घेऊ शकतो. आता इथे मिश्रण टाकल्याच्या नंतर दहा मिनिटांनंतर आपण चेक करूया आपली गाठी तयार झाली की नाही. हे बघा, सहज गाठ्या निघत आहे आपल्या, तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा प्रकारे ताटामध्ये एक गाठी तयार झालेली आहे.
आता या प्लेटमध्ये असलेल्या सर्व गाठ्या काढून घेऊया. सेट झाल्याच्या नंतर आपल्या गाठ्या सहज निघत आहे. हे बघा, वाट्यामध्ये आपण गाठी बनवली होती ती तयार झालेली आहे. आता किती छान पांढरं शुभ्र गाठी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी गुढी पाडवा स्पेशल साखरेच्या गाठ्या तयार झाल्या आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.